नव्वदच्या दशकात बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वाघ तयार केले. त्यातील काही आमदार झाले, काही खासदार झाले, काही मंत्री झाले तर काही मुख्यमंत्रीही झाले. यातील बहुतांश जणांना ना कोणती राजकीय पार्श्वभूमी होती, ना कोणत्या साखर कारखान्याचा बॅकअप होता, ना सूतगिरण्यांची साथ होती. तर तुमच्या आमच्यासारखीच ही सगळी साधी माणसे आहेत. यातीलच एक होते ते म्हणजे सूर्यकांत दळवी. नव्वदच्या दशकात बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशावरून त्यांनी मुंबईतील भारत पेट्रोलियमची नोकरी सोडली आणि थेट ते रत्नागिरीतील दापोलीत दाखल झाले. त्यांनी तिथं शिवसेनेचं काम केलं, शिवसेना रुजवली आणि वाढवली सुद्धा. तेव्हा पक्ष वाढत असताना दळवींनी स्वतःचीही तिथं ताकद वाढवली आणि एकोणीसशे नव्वद साली पहिल्याच प्रयत्नात थेट विधानसभा गाठली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ असा त्यांनी रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवला. तब्बल पंचवीस वर्षे त्यांनी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचा भगवा फडकवत ठेवला. ना कधी मंत्रिपदाचा मोह केला, ना कधी महामंडळाची आशा. दळवी हे लढत राहिले आणि जिंकतही राहिले. बाळासाहेब ठाकरेंनंतर उद्धव ठाकरेंकडे सूत्र आली आणि त्यांच्या काळात शिवसेनेत नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना वाव मिळाला. त्यामुळे दळवी हे मागं पडले, त्यांचा पराभव झाला. इतकंच नाही तर त्यांचं तिकीटही कापण्यात आलं. मात्र दळवींनी साथ सोडली नाही आणि शिंदेंच्या बंडानंतरही दळवी हे ठाकरेंसोबतच राहिले. मात्र आता याच दळवींनी भाजपचा रस्ता धरलाय. त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आता नेमकं असं काय घडलंय की दळवींनी पस्तीस वर्षांपासूनचा त्यांचा शिवसेनेशी असलेला संबंध का संपवला? याशिवाय त्यांच्या भाजपमध्ये जाण्याने शिवसेनेत असलेले रामदास कदम यांचं सुद्धा टेन्शन वाढल्याचं आता बोललं जाते. यामागेच नेमकं काय कारण आहे पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सूर्यकांत दळवी यांची दापोली खेड मतदारसंघात मोठी ताकद आहे. मात्र दोन हजार चौदा साली शिवसेनेतूनच राष्ट्रवादीत गेलेल्या संजय कदम यांनी दळवी यांचा साडेतीन हजार मतांनी पराभव केला आणि त्यानंतर काही महिने सूर्यकांत दळवी हे राजकीय विजनवासात गेले होते. त्यानंतर मग त्याचा फायदा घेत शिवसेनेचे नेते आणि तत्कालीन मंत्री रामदास कदम यांनी त्यांचे पुत्र योगेश कदम यांना दापोली विधानसभा मतदारसंघाच्या आखाड्यात उतरवलं. सोबतच पाच वर्षाच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात कदम यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणत कार्यकर्ते आणि मतदारांना खुश केलं. मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश मिळालं. तर कदम यांच्या या खेळीने दळवी हे बाजूला पडले. त्यांच्यासोबत असलेले त्यांचे अनेक कार्यकर्ते सुद्धा योगेश कदम यांच्या बरोबर केल्याने काही मोजकेच कार्यकर्ते दळवींसोबत राहिले. यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रामदास कदम यांनी दळवी यांच्यावर कुरघोडी करत त्यांचं तिकीट हे योगेश कदम यांना मिळवून दिलं आणि त्यांना निवडूनही आणलं.
मात्र दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडाला साथ देत कदम यांनीही ठाकरेंविरोधात मोर्चा उघडला. या बंडानंतर दापोली मतदारसंघातील गणित सुद्धा बदलली. राजकीय विजनवासात गेलेले आणि पक्षापासून बाजूला झालेले दळवी यांना पक्षाने पुन्हा आता सक्रिय केले. तर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, अनिल परब यांनी दापोली मतदारसंघाचा दौरा करत तिथं दळवींना आता ताकद देण्याचा प्रयत्न केलाय. शिवसेनेची पुन्हा बांधणी करण्यासाठी दापोली शिवसेनेची जबाबदारी ही सूर्यकांत दळवी यांना देण्यात आली. मात्र काही दिवसातच राष्ट्रवादीतही बंडखोरी झाली आणि यानंतर संजय कदम यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाची वाट धरली. या घडामोडीनंतर आदित्य ठाकरे यांनीही कदम यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना मोठी जबाबदारी दिली. तर माजी आमदार असलेल्या कदम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करत आदित्य ठाकरे यांनी एक प्रकारे संजय कदम यांच्या नावाचीच घोषणा केली आहे. त्यांच्या घरी खळा बैठका घेत कार्यकर्त्यांनाही सूचक संदेश देण्यात आलेत आणि यामुळेच दळवी हे नाराज झाले होते. त्यानंतर मागील काही दिवसांपासून ते भाजपची वाट धरणार असल्याच्या चर्चा होत्या आणि अखेरीस त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. मात्र सूर्यकांत दळवी आणि रामदास कदम हे एकमेकांशी जुळवून घेणार का असा प्रश्न आता विचारला जातोय. रामदास कदम आणि सूर्यकांत दळवी यांच्यात विळ्या भोपळ्याचं वैर आहे. रामदास कदम यांनी आपल्याला पक्षातून साईडलाईन केलंय असा आरोप ते सातत्याने करत राहिलेत. तर कदम यांच्या बंडानंतर तर दळवी यांनी त्यांच्यावर टीका करण्याची एकही संधी सोडली नव्हती. रामदास कदम हे शिवसेनेचे महागद्दार आहेत आणि दोन हजार चौदा मध्ये त्यांनी मला पाडण्यासाठी प्रयत्न केलेत. याशिवाय लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांच्या विरोधातही कदम यांनीच कपबशीचा प्रचार केला आणि पक्षाच्या स्थानिक तसंच अधिकृत उमेदवारांना संपवण्याचं काम वारंवार रामदास कदम करत होते असा आरोपही दळवी करत राहिलेत. त्यानंतर आता हे दोघेही एकाच युतीत येत असल्याने आता दळवी आणि कदम हे एकमेकांशी कसं जुळवून घेणार याकडेच मात्र आता सगळ्यांचं लक्ष लागले. आता याबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.